नमस्कार, आपण पाहत आहात जालना आंदोलन न्यूज. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जालन्यात 75व्या संविधान दिनानिमित्त जागतिक बौद्ध धम्म परिषद नागेवाडीच्या नालंदा बुद्ध विहारात सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या हस्ते उद्घाटन. जिल्हाभरातून समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचे दिनेश आदमाने यांचे आवाहन. भारताच्या 75व्या संविधान दिनाचं औचित्य साधून जालन्यातील नागेवाडी येथील नालंदा बुद्ध विहाराच्या वतीनं जागतिक बौद्ध धम्म परिषद आणि भिक्खू संघाला चिवरदान महासंघदान सोहळ्याचं आयोजन करण्यात आले आहे. हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी सकाळपासून आयोजित करण्यात आलाय. या जागतिक धम्म परिषदेचे उद्घाटन सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या शुभहस्ते होणार असून मार्गदर्शन होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं देशविदेशातून भिक्खू संघ नागेवाडी नालंदा बुद्ध विहार इथं उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष दिनेश आदमाने यांनी दिली आहे. माध्यमांशी बोलताना दिनेश आदमाने म्हणाले की संविधान दिनाच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित या जागतिक बौद्ध धम्म परिषदेसाठी देशभरातून आणि विदेशातूनही पूज्य भिक्खू संघ उपस्थित राहणार आहे. हा सोहळा जालना जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष दिनेश आदमाने यांनी जालना जिल्ह्यातील सर्व स्तरातील समाज बांधवांनी या जागतिक बौद्ध धम्म परिषदेला आणि चिवरदान सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन केले आहे.
उद्या जागतिक धम्म परिषद आहे, त्यानिमित्ताने काय काय कार्यक्रम आहेत आणि कोणाकोणाची प्रमुख उपस्थिती आहे?
उद्या आपल्या जालना जिल्ह्यामध्ये उद्या म्हणजेच बुधवारी 26 नोव्हेंबर रोजी नालंदा बुद्ध विहार नागेवाडी येथे शेवली शाक्यपुत्र वंदनीय भंतेजी यांनी जागतिक धम्म परिषदेचे आयोजन केलेले आहे. तरी ह्या धम्म परिषदेला प्रमुख मार्गदर्शन म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, इंदू मिलचे प्रणेते सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब हे प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तरी या माध्यमातून मी सर्व जालना जिल्ह्यातील समाजाला एक विनंती करतो की सर्वांनी मोठ्या संख्येने उद्या ठीक 12 वाजता नालंदा बुद्ध विहार येथे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, ही सर्वांना मी जिल्हा अध्यक्ष रिपब्लिकन सेना जालना या वतीने विनंती करत आहे व आवाहन करत आहे.
आनंदराज आंबेडकर यांच्या व्यतिरिक्त पुन्हा काही प्रमुख पाहुणे वगैरे आहेत का?
आनंदराज आंबेडकर साहेब व तसेच इतर देशातील मोठे मोठे भिक्खू संघ हे देखील उद्याच्या धम्म परिषदेला उपस्थित राहणार आहेत. तरी प्रमुख अनेक मान्यवर देखील त्या धम्म परिषदेला उपस्थित राहणार आहेत.
काय नाव?
माझं नाव दिनेश आदमाने, मी रिपब्लिकन सेना जालना जिल्हाध्यक्ष.